मॉर्निंग आरती. ओम साईराम. सकाळ सकाळ बाबांचं दर्शन घ्या. साईमाई सकाळ. साईमाई सकाळ, साईमाई सकाळ. विष्णू बोल ना. ओम साईराम. तो चाय बटर. साईमाई सकाळ. आजचा दिवस आमचा दुसरा. ओम साईराम.
ओम साईराम.
साई बाबा के, साईनाथ महाराज के. ओम साई जय साई. ओम साई जय साई. ओम साई जय साई. ओम साई जय साई. साई बाबा के. हॅलो साई माई सकाळ गाईज. जवळ जवळ एक तास झाला आम्हाला चालून आणि इथं बाबाच्या मंदिराला पोहोचलो आम्ही. हे मंदिर आहे सरलगावचा मंदिर बाबांचा, आता दाखवतो तुम्हाला. आणि बघतो बघा आपली सगळी चाललेत लाईनीत. साई बाबा के आवाज तर बघा. मॉर्निंग व्ह्यू खूप भारी वाटतोय आणि आम्ही पण भारी वाटतो बाबाचे सेवक सगळे. ओम साईराम. चला आतमधलं दर्शन देतो गाईज तुम्हाला. आता बाबांचं दर्शन घ्या सकाळ सकाळ. साई पालखीचा दिवस दुसरा. साई आम्हा भक्तांना सदैव असतो तुमचा दसरा. बोला ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. काहीच पालखीमध्ये आम्हाला हात भेटला बघा. तो बघा हातावरती थांबलाय. तो बघा फोटो काढता हातावरती बारक्या नितेश. आता भुका लागली पोरांना, तर आता जाऊ आम्ही नाश्ते स्टॉपवरती. याला बघ भूक लागली.
पका हो रहा है.
हा, नुसता पुढे पुढे बोलतोय.
साई माई सकाळ भावांनो, तर विचारू आता इंटरव्ह्यू घेऊ. काका तुम कसं वाटतं तुम्हाला चालून? आणि कितवा वर्ष तुमचा?
दुसरा.
दुसरा वर्ष. तर का पाय बी दुखताय का नाही तुमचे?
नाही, आपल्या काय नाही.
नाही ना, ठीक आहे. तर पुढे जाऊ आपण. तर समय भाऊला विचारू, कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय.
कितवा वर्ष आहे?
पहिलं वर्ष आहे.
तर पाय बी दुखताय का नाही तुमचे?
दुखतायत पाय आमचे थोडे.
आणि थोडं दुखताय का? आता नाही दुखत?
आता नाही दुखत आहे.
मग कधी दुखतील?
अरे, पुढे काय थोडेफार दुखतील.
थोडेफार दुखते घाटात घाट.
ते व्हिडिओ मध्ये बोलतायत फक्त असं.
हा बस घाटा. हा ओम साईराम.
ओम साईराम.
काय ताराच होतं तर सांगा साईराम, कारण की आपली पब्लिक बघते.
तुम्हाला सपोर्ट करेल हे, तुम्हाला सपोर्ट करेल पब्लिक.
पंधरा पंधरा सबस्क्रायबर आहे, ते लोक बघतात आपल्याला. ओम साईराम. हा, आणि आमच्या चॅनलला सपोर्ट सपोर्ट करा.
हा करू.
बोला बोला, काय बोला.
ओम साईराम बाबा.
ओम साईराम. आजचा नाश्ता उपमा, उपमा.
ज्याला आता याच्यानंतर ज्याला पाहिजे त्याला पाठवा.
लाईनीत काम आहे, सगळ्यांना याला घेऊन जा, त्याला नाही घेऊन जा. खाऊन झाल्यानंतर प्लेट डस्टबिन मध्ये कुठं फेकायचं नाही.
अरे इकडं हे बघ, प्लेटा बोलते.
अं, दोन रुपये, चार रुपये.
प्लेटा गायत्री बोलले.
ताईला म्हणे, हा. काय करते ताई? सेवा करते ना, सेवा. हा बघ, काय करते? हा बोल ना. हा बस.
जाऊ दे, इकडनं चालून.
जाऊन दे. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आमचे पालखी सेवक बघा. ओम साईराम, ओम साईराम. चला, ताईनी घेतली आता पालखी, पण नाही डायरेक्ट जेवणा स्टॉप पर्यंत नेणार. आम्ही पाठीमागे वहिनीने घेतली. साहेब बाबा के, साहेब बाबा के. मग वहिनी कसं वाटतं पालखी घेऊन तुम्हाला? खूप मस्त वाटतंय. बघा, बाबाची कृपा अशीच असू द्या आमच्या वहिनीवर आणि ताईवरती. बाबा सदैव यांना खुश ठेवू. बोला साहेब बाबा के, साईनाथ महाराज के, साहेब बाबा के. मग, हा बोला वहिनी, आता बोला.
काय बाबा की
<laughs>
ए बोल ना यार अभी.
हा थांबा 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 थांबा.
ते त्या गाडीत टाक.
गाईज फायनली आम्ही दुपारच्या स्टॉपवरती पोहोचलो आणि इथं शुभम आहे पुढं, अं, पाठीमागं शुभम आहे आणि गुबू आहे. तर जेवण पण बनवत घेतलंय. ओम साईराम, ओम साईराम.
कारवर ठेवले तुम्ही.
हे बघा सायली, सायली हे बघा वहिनी, हे लोक बघा, वहिनी आणि ताई बघा पुढे येऊन चालू आहे जेवण बनवायचं काम.
हे पोचलो आम्ही, बोल ना, हे बघ.
ते अक्का बसली आहे. हे बघा आमचे आचारी. ओम साईराम, ओम साईराम.
तर बनवत घेतले बघा.
बघ नल्ली नल्ली बघ हे बघ नल्ली
हा पोंगे बिंगे आहेत देवाला. ओम साईराम ओम साईराम.
नल्ली दाखवा नल्ली नल्ली बघ नल्ली.
या बघा नल्ल्या नल्ल्या पण आहेत नल्ल्या. थांब ना आता ते घेऊ ना पालखी ठेवू चला काही. तर काय आता पालखी आम्ही खाली ठेवू, बाबांची आरती करू. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye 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 bye. ठेवा. ओम साईराम. वालू आरती वालू घेऊन पंचारती करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा ओ बांधव, वाळू वार माधव, साई र माधव, वाळू वार माधव, करुणयाती रमण पाहू गंभीर रे ध्यान, साईचे ध्यान पाहू गंभीर रे ध्यान. आंघोळ धुवायला आले. ए, कोण हे पार्ले दीदी इकडे बघ, इकडे बघ ते लपते. ए पार्ले.
आपसा मारायला
तर काय आमचा फायनली जेवण जेवण वगैरे झालं, आंघोळ पण केली आम्ही. आणि इथं बघा लाल केस पण आले, कोंबडी कोंबडा आलाय. साहेब दोन शब्द बोल, दोन शब्द बोल,
काय नाही बोलत, काय नाही. लाज वाटते मला साहेब.
बोल रे, दोन शब्द बोल, दोन शब्द दोन शब्द बोल, दोन शब्द.
दोन शब्द जास्त नाही बोलत.
ए केस काढ ना, केस केस
हा बघा
बघा रस्ता बघा गाईज, आणि याचे केस बघा.
काय केस.
लाले लाले लाले.
आता आम्ही चाललो डायरेक्ट घाटात.
घाटात आता लागाल आम्हाला नाणे घाट.
हे गावाला लेमन गोळी.
काय रे साहेब बाबा की साईनाथ महाराज की चले उदे बरा आठवण दिली बस सुकलेला. तर काय तुम्ही बघू शकता नाणे घाटामध्ये पाऊस चालू आलाय आणि ऊन पण आहे, उन्हान पाऊस चालू आहे. हे बघा म्हणजे आता भिजत जाऊ, बघू कसं जायचंय. जशी बाबाची इच्छा, जसं बाबा बोलवल, उन्हात बोलवल, गरमीत बोलवल, थंडीत बोलवल, पण बोलवल, पण बोल ना.
काही असू दे आम्ही जाऊ.
हा आम्ही जाऊ, हा सगळ्यांना बोलवल सगळे.
बैला पाऊस पडल का?
हा बोल रे. बोल बोल बोल, अरे बोल ना, ब्लॉग चालू आहे. ए पहिला
नको रे दादा.
तर बघ गाई मित्रांनो आणि मैत्रिणी, तुम्हाला दाखवतो मी सोनिया बाय. बघा कशी चालले, पहिल्या झेंड्याला असते बिचारी. बघा तुला जमत नाही चालायला तरी चालते. नऊ हा कसं वाटतं तुला चालून? आवाज नाही आला. हा बरं वाटतंय बघा. तीन तीन पाय झाले म्हणजे आता सोनियाला आला. हा तीन आता दोन आणि एक पाठी. तर ओम साईराम गाय, पावसाची मजा घेता फक्त बघा.
दोन मिनिटं राहिले, घाट दिसतोय इथून मागून.
हा, माणसाचा घाट आहे बघा. पावसात चालले, पावसात अक्का भिजतोय. सगळ्यांना खराब झाला. ओम साईराम, ओम साईराम. हम्म घाटात पाऊस. तर गाय आता आरतीला थांबलोय तर घाटामध्ये हे बघा, <laughs> घाटामध्ये थांबल्या आरतीला. अरे बंधन साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उचे दूराची, कंठी जंटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गती गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उठे कुमकुम केशवरा, हिरे जग मुकुट शोभा तो वरा, झुंझुन ते नको रे चरणी गागरिया. जय देव जय देव ओ श्री मंगलमूर्ती. वाईट आरती वगैरे झाले ना, आता घाटामध्ये आम्ही नाण्या घाटात हा, पालखी काढली आहे. पालखीचा बाबाचं दर्शन घ्या. इथं ओमशाही आहे, इथं मी आहे, यो आहे, सगळे साई सेवक आहेत, बघू शकता तुम्ही ना. हा दोन नंबरवाला पोऱ्या पण आहे. सायराम, नाव काय तुमचा?
अभय.
अभय. अभय बघा, साई फक्त दोन नंबरवरून आले, कोणी कोणी चार नंबर. गाई फायनल आम्ही मोरोशीला पोहोचलोय. अं, रात्री जस्ट हॉल्टला.
ओम साई श्री साई जय जय साई.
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 ओम साई. हे बघा आम्ही हॉल्टला पोहोचलो आणि आता चाय पितोय बघा, चाय फक्त.
हॅलो.
हे बोल काका, कुठं काका कुठं पोहोचलो आपण? हे बघा साई सेवक अर्धा.
बोल ना.
काका कुठं पोहोचलो आपण?
अरे हॅलो.
<laughs> मोरे बोल काका आता.
बोल.
हा बोल, कुठं पोहोचलो काका?
मोरोशी.
मोरोशीला ना. आता उद्या कुठं जाणार आहे आपण?
घाटाच्या वरती आहे, खालती. माळशे घाटात.
उद्या सगळ्यांनी या. काय खाणार आहे स्पेशल? काय सकाळी?
दत्ता वडापाव.
दत्ता वडापाव. दत्ता वडापाव खायला या तुम्ही उद्या स्पेशल स्पेशल.
मोरोशीला.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. गाईज बघा, आज रात्रीचं जेवण किती मेहनत करता बघा आपले सेवक.
इकडून इकडून हात लावणार.
हम्म. हे बघा, जेवणाचे डिश दाखवतो. व्हेज कोल्हापुरी विथ पनीर, काजू कतरी, पापड आहेत. ओम साईराम बाबा. हे बघा आपले सेवक बघा. ओम साईराम, ओम साईराम रवीना, ओम साईराम. अ रवीना, ओम साईराम. दादा, ओम साईराम.
ओम साईराम दादा, ओम साईराम.